सुंदर प्लास्टिक अँड गिफ्ट सेंटर, सर्व प्रकारचे गृहोपयोगी प्लास्टिक तथा गिफ्ट सेंटर, मिल्टन, सेलो, नायसा, जोयो कंपनीचे प्लास्टिक आयटम, कुकर, मिक्सर, कुंडी, पाणी बॅरल, बकेट सेट, टोपली होलसेल भावात उपलब्ध. सुंदर plastic and gift centre, Shri Durga Mata Chowk, Digras. Proprietor Gulabchand Vora, mobile number 9975630280. Karan Vora, mobile number 9049042904. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. प्रियकरांना लग्न करून देण्याचे आमिष देऊन दोनही प्रियकरांच्या नातेवाईकांनी आयुष्य संपविले. दिग्रसच्या दुहेरी हत्याकांडाचा लागला छडा. चार आरोपी जेरबंद, एक आरोपी फरार. आरोपींना 15 एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी. दिग्रस पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम फेटरी साखरी वन विभागाच्या जंगल परिसरात एका महिलेचा व पुरुषाचा मृतदेह आढळला होता. मृतकाची ओळख पटल्यानंतर वर्षा धनराज गिरे, वय 26, राहणार उमरी बुद्रुक व आकाश विलास बल्लाळ, राहणार गोस्तारोई, तालुका मानोरा अशी मृतकाचे नावे समजल्यानंतर आरोपीचा शोध घेण्याकरिता पोलीस स्टेशन दिग्रस, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी वेगवेगळी तपास पथके नेमून गुन्हा उघडकीस आणण्याचे प्रयत्न चालविले. तपास पथकाने कुठे मिसिंगची तक्रार आहे का याबाबत शहानिशा केली असता मृतक वर्षाचा पती धनराज गिरे यांनी पोलीस स्टेशन मानोरा येथे मिसिंगची तक्रार दिली होती. त्यावरून पोलिसांनी छडा लावला असता पोलिसांनी सत्य उजेडात आणले. मृतक वर्षा व तिचे पती धनराज गिरे हे ऊस तोडणी कामगार असून या दरम्यान वर्षा व आकाश बल्लाळ यांची ओळख होऊन त्यांचे अनैतिक संबंध निर्माण झाले. वर्षाला एक मुलगा आहे तर आकाश बल्लाळ अविवाहित होता. वर्षा व तिचा पती धनराज गिरे ऊस तोडणी पूर्ण झाल्याने ते 28 मार्चला परत आपल्या गावी उमरी बुद्रुक येथे आले. परंतु त्याच रात्री वर्षा ही तिचा प्रियकर आकाश बल्लाळ सोबत पुणे येथे निघून गेली. मृतक आकाश बल्लाळ याचा भाऊ विकास बल्लाळ, चुलत भाऊ सज्जन बल्लाळ राहणार गोस्ता व जावाई विजय भारत शिकारे राहणार विटाळा, तालुका दिग्रस यांना माहिती मिळताच मृतकाचा मामा विशाल शिकारे यांना शोध घेऊन त्यांनी पिकअप वाहन क्रमांक MH 29 BE 9270 या वाहनाने पुण्यावरून वाशिम मार्गे पुसदला आणले. मृतक वर्षा व आकाशला पुसदच्या लॉजमध्ये मुक्कामाला ठेवले व चौघेही गोस्ता परत आले. परंतु वर्षा व आकाश परत पुणे येथे जाण्याच्या तयारीत असताना त्यांना आकाशच्या नातेवाईकांनी तुमच्या दोघांचेही लग्न लावून देतो असे सांगून 4 एप्रिल रोजी दिग्रस मार्गे परत आणले. दोघांनाही विश्वास बसावा म्हणून दोनही मृतकांना दिग्रसच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील एका रेस्टॉरंटमध्ये जेवण सुद्धा करायला लावले.
आरोपींनी समाजात बदनामी होऊ नये म्हणून दोघाही प्रियकरांना ठार मारण्याचा कट रचला व विजय शिकारे यांनी त्यांचे विठाळा, तालुका दिग्रस येथील मित्र राजेश गोदमले व धर्मराज बोडखे यांना 10,000ची सुपारी देऊन दोघांना मारण्याचे आहे असे सांगितले. विजय शिकारे यांच्या शेताजवळ जंगलामध्ये गाडी आल्यानंतर त्याने ज्यांना सुपारी दिली त्या विठाळा येथील राजेश गोदमले व धर्मराज तुकाराम बोडखे यांना बोलावून घेतले. ते दोघेही विजय शिकारे यांच्या दुचाकी गाडीवरून विठाळा येथील जंगल क्षेत्रात पोहोचले. त्यांनी आकाश बल्लाळ व वर्षा गिरे यांच्या डोक्यावर लोखंडी रॉडने प्रहार करून जीवानिशी मारले व दोनही मृतदेह पिकअप गाडीमध्ये टाकून फेटरी साक्री गावचे जंगलामध्ये फेकून दिले व तेथून निघून जाऊन पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने काळी दौलत रोडच्या पुलाखाली दोघांच्याही बॅगा जाळून टाकल्या. खुनाचा मोबदला म्हणून विजय शिकारे यांनी विठाळा येथील आरोपी क्रमांक 2 दोन्ही आरोपींना 10,000 रुपये नगदी दिले. सदर गुन्ह्यातील आरोपी क्रमांक 1 विजय भारत शिकारे वय 29, आरोपी क्रमांक 2 राजेश सोनबा गोदमले, आरोपी क्रमांक 3 धर्मराज तुकाराम बोडखे, तीनही राहणार विठाळा, तालुका दिग्रस, आरोपी क्रमांक 4 विकास विलास बल्लाळ वय 21 राहणार गोस्ता यांना अटक करण्यात आली आहे. तर पाचवा आरोपी विशाल शिकारेचा शोध पोलीस घेत आहे. आज दिनांक 11 एप्रिल रोजी सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले असता 15 एप्रिल पर्यंत त्यांना PCR देण्यात आला. सदरची कारवाई यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा चिलुमुला रजनीकांत, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, पोलीस निरीक्षक दिग्रस सेवानंद वानखडे तसेच स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन दिग्रस येथील अधिकारी व अंमलदार यांनी कारवाई यशस्वीरित्या पार पाडली.
मिळाला होता. त्याच्यानंतर पुढच्या दिवशी 8 तारीखला सकाळी सकाळी आपल्याला ते महिलाच्या डेड बॉडीच्या आजूबाजूला 50-60 मीटरच्या दूरला एक पुरुषचा पण डेड बॉडी मिळाला होता. आणि आपण Digras पोलीस स्टेशनच्या तुरंत आपण AD दाखल केले दोन वेगळा. मी पण स्वतः घटनास्थळ पोहोचून पूर्ण घटनास्थळ बघितल्यानंतर आणि आपल्याला वाटलं की हे मर्डरसारखं वाटलेलं आहे. त्यामुळे आपण 8 तारीखलाही मर्डरचा गुन्हा दाखल केला होता. त्यावेळेला आपल्याला दोघं मृतक अननोन होता, त्यांचं नाव पत्ता काही पण माहिती नव्हता. आणि जो पुरुष मृतकच्या अप्पर बॉडी टोटल काहीतरी जानवर खाल्लेला आहे असा होता. पुरुष महिलेच्या पण मृतकच्या डेड बॉडी होता, ते पण ऑलमोस्ट डिकम्पोज झालेला होता. आपल्याकडे काय पण क्लू नव्हता. आणि आपण पूर्ण LCBच्या टीम आणि Digras आणि दारव्हा सब डिव्हिजनच्या सर्व टीम त्यांना चांगल्या पद्धतीने तपास चालू केलेला होता. त्या दरम्यान आपण पूर्ण म्हणजे त्यांच्या जो बाडीवर मिळालेले आयटम्स, फोटोज, कपडे सर्व आपण एक शोधपत्रिका तयार करून व्हायरल केलेला होता. आपल्याला एक गोपनीय माहिती मिळाला होता Digras पोलीस स्टेशनला आणि LCB टीमला की अशा अशा एक मुला आणि एक मुली दोघं सोबत पळून गेलेलं आहे, वाशिमच्या राहणार आहे म्हणून आपल्याला काही गोपनीय माहिती मिळाला होता. त्या माहितीच्या अनुसार दोघं टीम वेगळ्या वेगळ्या पॅरले तपास चालू केला होता आणि जो मृतक होता त्यांचं नाव आयडेंटिफाय झालेलं आपल्याला आकाश बल्लाल म्हणून आपल्याला एक हे प्रकरणचा आदमी दुसऱ्या एक महिलांच्या सोबत पाडून गेलेला म्हणून आपल्याकडे माहिती असल्यामुळे ते व्हेरीफाय केले. आपल्याकडे काही तांत्रिकच्या पण काही सॉफ्टवेअर होता, त्याच्यामध्ये पण आपण व्हेरीफाय केले. त्यावेळेला जेव्हा आकाश जो जो मृतकच्या वर जो कपडे आणि ते बाकी त्यांच्या ऑर्नामेंट मिळाला आणि जो फोटो आपण खात्री केले तर आपल्याला पूर्ण मॅच झाले. त्यांना आपल्याला खात्री झाले की हे मृतक आहे, हे आकाश बल्लाल म्हणून एक लडका आहे, ते पण आपल्याला खात्री झालेले आहे. ते वाशिम जिल्ह्यामध्ये गोस्ता रुई म्हणून एक गाव आहे, ते गोस्ता गावच्या असणार आहे. आपण त्या दरम्यान आपण परत चेकिंग केले तरी ज्यांच्यासोबत तो पाडून गेलेला आहे ते एक महिला, तिचं नाव वर्षा गिरे आहे आणि ती गव्हा गावच्या आहे, ती पण वाशिमच्या आहे. अशा घटना झाल्या पूर्ण आपण पहिले आपण अशा तपास होता की हे दोघांच्या सोबत इलिसिट रिलेशन होता आणि महिला आहे तिला ऑलरेडी लग्न झाले, तिला मुला मुली पण आहे, वेराज जो लडकाला लग्न नाही झाला होता, असा फॅक्ट्स होता. पण जेव्हा आपण जनरली आपला संशय तो आपल्याला वाटलं की महिलांच्या पती आणि महिलांच्या फॅमिली कोणी मारून टाकले म्हणून त्या पद्धतीने आपला तपास केला होता, पण आपल्याला काही क्लू नाही मिळाला होता. केव्हा पण आपण पूर्ण तपासमध्ये त्यांचा काही रोल दिसला नाही. आपण तांत्रिक विश्लेषण आपण म्हणजे CDR आणि बाकी पण आपण अनालिसिस केल्यानंतर आपल्याला दुसरा थोडा माहिती मिळाला आहे. त्या दरम्यान आपण जो लडका आहे, जो म्हणजे मृतक आकाश बल्लाल, त्यांच्या फॅमिली लोकांच्या सोबत आपण पूर्ण इंट्रागेशन केले तरी क्लिअरली आपल्याला निष्पन्न झाले की म्हणजे आकाश बल्लाल त्यांच्या फॅमिलीने हे पूर्ण कांड केलेले म्हणून आपल्यासमोर आलेलं आहे. आणि याच्या दरम्यान असं झालेलं आहे की 28 तारीखला ते मुला आणि मुली ते म्हणजे ते घरीतून बाहेर आले आणि ते लोक वाशिमला पोहोचले. त्याच्यानंतर 29 तारीखला रात्री दोघं मृतक ते वाशिमतून पुणेला पोहोचला होता, पुणेला निघाले आणि 30 तारीखला पुणेला पोहोचला होता. आणि तिथे पुणेला त्यांच्या म्हणजे मृतकाचा एक मामा पण आहे आणि मृतकाचा भाऊ, दोन भाऊ म्हणजे एक सख्या भाऊ आहे, एक कझिन आहे, ते पण त्याच्यानंतर गेलेले आहे. तिकडे ते लोक चर्चा केले, म्हणजे जो मृतकाच्या म्हणजे लडकाच्या मृत म्हणजे जो आकाश आहे मृतक, त्यांच्या मामाचं नाव आहे विशाल शिकारे. त्यांनी खूप मार्गदर्शन करण्यासाठी प्रयत्न केले की तुम्ही हे करू नका म्हणून आपला बदनाम होईल, ऑलरेडी जो लग्न झालेल्या महिलांच्या सोबत तुम्ही कशाला लग्न परत करायचे आहे, तसं त्यांचा चर्चा होता, तो ऐकला नाही आहे. फिर हे तिघो फिर पुढच्या दिवशी ते पुण्यातून आपला वाशिमला आला होता. फिर वाशिमला पण परत चर्चा केले, ते लोक ऐकलं नाही. फिर तिथून त्यांना वाटलं की हे ऐकत नाही म्हणून दिग्रसला आले. दिग्रसला आले नाही तोपर्यंत त्यांना चर्चा केले. जो मेन आरोपी आहे म्हणजे मृतकाच्या जवाई, त्यांना ऑलरेडी प्लॅनिंग केलं होतं की हे ऐकणार नाही आहे, आपण यांना काहीतरी काम करायचं म्हणून. त्याच्यानंतर जो दोनों मृतकला आणि जो मेन आरोपी विजय शिकारे त्यांना पुसदला घेऊन गेला होता. ते 4 तारीखला त्यांना पुसदच्या जे एक लॉज आहे बसस्टँडच्या जवळ तिकडे त्यांना सोडला. 3 तारीखला सोडला होता. त्याच्यानंतर मृतक आहे त्यांना त्यांच्या दोन मित्र आहेत त्यांच्या गावच्या, हे मृतक सॉरी आरोपी आहे अजय आरोपी विजय शिकारे, तो आपला हद्दीमध्ये त्यांच्या गाव आहे विठाला, विठाला गावामध्ये अजून दोन आरोपीला त्यांचा मित्र आहे, एक राजेश गोदमाले आणि तिसरा धर्मराज गोडके, हे दोघांना पण सांगितले तुम्ही रेडी राहा म्हणून. आणि राजेश गोदमालेला सांगितले तुम्हाला 10,000 आम्ही देणार आहे आणि तुम्ही दोघं दारू पिऊन रेडी राहा, आज रात्री आपल्याला एक काम करायचं म्हणून ते डिसाईड केलेला होता. आणि तेव्हा आणि हे दोघांना घेऊन तिघो जो मेन आरोपी आहे विजय आणि हे दोघांना घेऊन आपला जो स्पॉट आहे विटाला शिवारला घेऊन गेला होता. तोपर्यंत म्हणजे जंगल पॅचला तोपर्यंत बाकी दोन मेन आरोपी राजेश आणि धर्मराज तिकडे मोटरसायकलवर पोहोचले आणि त्यांना राडच्या सोबत राड वापर करून दोघांना मारून टाकलेला आहे. म्हणजे ही घटना 4 तारीखला अराउंड रात्री 10-11 वाजेदरम्यान झालेला आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.